शहरातील प्रभाग क्रमांक दोन नगावबारी परिसरातील प्रियदर्शनी नगरातील महिला आणि नागरिकांनी मूलभूत सुविधांसाठी नगरपालिकेवर मोर्चा काढला. यावेळी आझाद समाज पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने मनपा आयुक्तांना एक निवेदन दिले. यावेळी मूलभूत सुविधा सोडवल्या नाही तर येत्या काळात नगरपालिकेला आम्ही टाळे ठोकू असा इशाराही आनंद लोंढे यांनी यावेळी बोलताना दिला. प्रियदर्शनी नगरात महानगरपालिकेच्या वतीने कोणत्याही मूलभूत सुविधा पुरवल्या जात नाही. या भागात धड रस्ते नाहीत, संडासाची सोय नाही, तसेच पिण्याचे पाणी देखील लवकर मिळत नाही असा जन आक्रोश करीत महिला नगरपालिकेवर धडकल्या.
मला नाव मला नाव रामबाई शिवा ठाकरे. त्याकडे आमच्याकडे पाणी नाही सोय ना दादा. इथला तुम्ही टाकीवरून पाणी नाही ना पडत. नाही नाही ना, आज संडास बिना असं तिथं तो दूर जाणार पडत संडासला. हा, आम्हाला रेशन भेटेना. लोक लोक रेशन कार्ड, पण आम्हाला रेशन कार्ड नसत. लोक फुकट ना धान्य खायला, आम्हाला धान्य देत ना कोणी. आधार कार्ड नाही आणि आधार कार्ड वापस करी देत. हा, पण लोक फुकट ना खायला, कितलं वर्ष जायला खायला, पण आम्हाला एक वर्षाला बी दिलत ना तसं रेशन.
पाणीचा पाणी ना त्रास आहे दादा आमले. आमला डोका वहीन इथलं दुरी पाणी आणणं पडस, तवा टाकी नळ बनवा ना तर येर मा जाणं पडस पाणीले. आणि त्यानंतर नळ बी नाही आणि जो कार्यकर्ते त्याच्या कधी सांगाले गौ दादा आमले हायनी शे, मग आमले का बिन भाडा कोले मा जाणं शे दादा? आमले वरती नळ आणि द्या, आमले काय चक्की पिसाली जाणं शे असं म्हणतात. मग आम्ही कोणाकडे जावाना निवेदन कराले? हा, आणि त्यानंतर आमले म्हणतात बुवा, तुम्ही एवढा कागद आणा, ते आणा. आम्ही आमना जेवढा तेवढा दिसतो. आम्ही आम्ही आदिवासी लोक आहे, आम्ही वावरमा काम करतो दादा. आणि आम्हाला एवढं सगळं एवढं एक ते असं कोणतं काम करी नाही तेच नाही. आम्ही कोणाकडे निवेदन करायला जावा ना ते?
बारी परिसरातील जो प्रियदर्शनी नगर आहे, वार्ड क्रमांक दोन येथील आदिवासी महिला भगिनी इथं सगळ्या आल्या होत्या. खास करून या ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे आणि हंड्यांनी पाणी त्यांना लांबपर्यंत आणावं लागतं. त्याच्यानंतर रेशन कार्डसाठी त्यांनी डॉक्युमेंट देत आहेत, तर रेशन कार्डसाठी वेगवेगळ्या त्यांना अटी शर्ती टाकल्या जात आहेत. त्यांचं धान्य दुसरा लाटून जातो, म्हणून ते जे काही तिथले जे धान्य दुकानदार असतील त्यांच्यावरही कार्यवाही करण्यात यावी. त्याच्यानंतर त्या ठिकाणी बेकायदेशीर टी व्ही आपलं मोबाईल टॉवर आहे तो काढण्यात यावा. त्यानंतर तिथं रस्ता गेल्या दहा पंधरा वर्षापासून नाही आहे. बी जे पी प्रशासन आल्यापासून सर्व जे काही अंगणवाड्यांमधून येणं होतं, त्याच्यानंतर जे काही अन्नधान्य यायचं, ते सगळ्या गोष्टी आदिवासी समाजाला तिथून मुकावं लागत आहे. तर आम्ही आज मनपा प्रशासकांना विनंती केली की येत्या दोन दिवसामध्ये तेथील नागरिकांच्या त्या ठिकाणी येऊन तुम्ही गंभीर त्यांचे जे प्रश्न आहेत ते जाणून घ्यावे आणि ते तात्काळ मार्गी लावावे. जर नाही झाले तर येत्या दोन दिवसानंतर पूर्ण लोक तिथून हांडे कळशी त्यांचं काही किराणाच्या पिशव्या असतील सगळे घेऊन तुमच्यापर्यंत येतील आणि मनपा टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही. आणि या पुढच्या काळात जे काही आमचं नुकसान होईल त्याला सर्वस्वी मनपा प्रशासन जबाबदारी याची नोंद घ्यावी. जय हिंद.